प्रदक्षिणा मारते. आता तुम्हाला अजून एक वैशिष्ट्य सांगते. देवीला प्रदक्षिणा मारताना मागच्या साईडला इथं कॉईन चिपकवण्याची पद्धत आहे. जर तुम्ही काही विश मागितली, जर तो कॉईन इथं चिपकला तर तुमची विश पूर्ण होते. मीही अनेकदा चिपकवले होते कॉईल, माझी चिपकायची आणि विश पूर्ण झाली होती. तर तुम्ही कधी आले तर इथं मागे कॉईल नक्की चिपकवा. तुमची विश खरी असेल तर कॉईल चिपकून जातो. पण मग आपण विश सांगताना बा माझी विश पूर्ण झाली तर मी नारळ चढवेल किंवा साडी चोळी चढवेल असं सांगावं लागतं, तर तो कॉईल चिपकतो. आणि तुमची विश खरी असेल तर तुमचा कॉईल नक्कीच चिपकून जातो. तर इथं असं कॉईल चिपकवण्याची पद्धत आहे, म्हणजे तुमची विश पूर्ण होणार आहे याचा अर्थ असा असतो. आता प्रदक्षिणा कंप्लीट करून घेऊ. हां, वार आहे ना, जय राणी माता. आता ही प्रदक्षिणा कंप्लीट झाली. तुम्हाला आणखी एकदा दर्शन देते.